श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुम्हीही अंथरुणावर पडून मंत्रजप करत असाल तर तुमचे पुण्य नष्ट होईल. मित्रांनो, अंथरुणावर पडून घेतलेला मंत्राचा जप पाप वाढवतो. देवांचा आशीर्वाद मिळण्याऐवजी आपल्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक सत्य फार कमी लोकांना माहीत असलेलं आहे ते जाणून घेणार आहोत आणि ज्यांना माहीत आहे ते सुद्धा गुपित सांगत नाही. अत्यंत संवेदनशील आणि अद्भुत गूढ विषय घेऊन आलो आहोत. अंथरुणावर झोपून मंत्रजप किंवा नामजप केल्यास पुण्य नष्ट का होतं? हो, हे ऐकून तुमच्यासारख्याच अनेकांच्या मनात प्रश्न उठला असेल, म्हणजे काय, देवाचं नाव घेतोय ते तरी चुकतंय का? मित्रांनो, चुकीचा काळ, चुकीचं स्थान आणि चुकीची अवस्था हे तिन्ही जर साधनेच्या वेळी एकत्र आले तर ती साधना साधना राहत नाही. ती ते कर्म आपल्याला पुण्य नाही, उलट पापाकडे घेऊन जाते. अंथरुणावर जप करणे का निषिद्ध मानले जाते? आपण झोपण्यासाठी वापरतो त्या अंथरुणावर शरीरातून सतत उष्णता, घाम, मृत पेशी, वाईट विचार, चिंता यांचं आकर्षण होतं. ते अंथरूण एक प्रकारचं ऊर्जेचा संग्रहित केंद्र बनतं, पण दुःखी आणि जड लहरींचं सुद्धा. जेव्हा तुम्ही त्याच अंथरुणावर देवाचं पवित्र नाव घ्यायला सुरुवात करता तेव्हा तुमचं शरीर झोपेच्या अवस्थेत अर्धवट जागेच्या स्थितीत असतं. ही स्थिती ध्यानासाठी अयोग्य मानली गेली आहे. शास्त्रात सांगितलंय, जप स्थाणुस्थळे कार्यम न सुप्ते न सेवने न शय्यायाम. याचा अर्थ म्हणजे मंत्रजप कधीही झोपेच्या अवस्थेत, शौचालयात किंवा अंथरुणावर करू नये. पुण्यकर्म कसे नष्ट होतात? जेव्हा आपण अंथरुणावर आडवे होऊन अर्धवट डोळे मिटून मंत्र जपत राहतो तेव्हा आपलं मन पूर्णपणे एकाग्र होत नाही. शरीर आलसी असतं, मन भटकत असतं आणि आवाजसुद्धा निरुत्साही असतो. देवाचं नाव घेताना जर श्रद्धा, शुद्धी आणि एकाग्रता नसेल तर ते पुण्य मिळण्याऐवजी उलट फळ देतं. जसं की आपण कोणालाही अन्न देताना डोळे मिटून निष्काळजीपणे फेकून देत असू तर त्यामागची भावना नकारात्मकच राहते. देवाचं नावसुद्धा भाव, जागरूकता आणि योग्य स्थळी घेतल्यासच प्रभावी ठरतं. आध्यात्मिक कारण काय सांगतात? अंथरुणावर केलेला जप तामसिकतेने ग्रस्त असतो, कारण शारीरिक विश्रांतीच्या अवस्थेत असतं आणि तामसिक विचार व भावना हावी होतात.
झोपताना आपल्या आजूबाजूला दुर्लक्षित ऊर्जा, व्याकुळ आत्मा किंवा अधशक्तीही सक्रिय असतात. अशा वेळी मंत्रजप योग्य विधीशिवाय केला तर त्या नकारात्मक शक्ती त्याचा दुरुपयोग करू शकतात. आपल्या जीवनातील ऊर्जा केंद्र म्हणजे चक्र, ती जागेवर बसून किंवा उभ्या अवस्थेत जास्त सक्रिय होतात. झोपून केल्यास ही ऊर्जा संकुचित राहते आणि जप निष्फळ होतो. योग आणि आयुर्वेद याबाबत काय सांगतात? योगशास्त्रात एक गोष्ट स्पष्ट सांगितली आहे, जप करताना शरीर, वाणी आणि मन तिन्ही एकरूप हवे. अंथरुणावर झोपून हे शक्य नाही, कारण शरीर शिथिल आहे, वाणी मंद किंवा अंतर्गत असते आणि मन ते झोपेसाठी तयार होत असतं. अशा स्थितीत घेतलेलं कोणतंही नाम शरीरात ऊर्जा निर्माण करत नाही, उलट आपली आधीची साधनाही निष्फळ ठरते. देवाच्या नावाचा अपमान नको. मित्रांनो, देवाचं नाव हे पवित्र, दिव्य आणि कंपनांनी भरलेलं असतं. ते घेताना आपण जागृत, आदरयुक्त आणि स्थिर चित्ताने घ्यायला हवं. अंथरुणावर पडून डोकं उशाला ठेवून डोळे मिटून घेतलेलं नावही देवाला हलकं लेखणं होतं. हे एक प्रकारे अज्ञानात केलं गेलेलं अपराध ठरतो. शास्त्र सांगतं, न मंत्र परम बलम, मंत्रांपेक्षा मोठं दुसरं कोणतंही बल नाही. मग त्या बलाशी खेळ करणं हे स्वतःचं नुकसान करणं ठरतं. म्हणूनच अनुभव येत नाहीत. कित्येक लोक म्हणतात, मी दररोज जप करतो, नाम घेतो, तरीही देव प्रसन्न का होत नाही? तर कारण हेच असतं, तुम्ही शिस्त नाही पाळली, भाव नाही दिला आणि योग्य स्थितीत जप नाही केला. देवाला खोटं वाटत नाही, पण आपण जिथून जप करतो तिथंच जर अपवित्र ऊर्जा असेल तर देवाचं नाव तिथं पोहोचतच नाही. योग्य जप कसा करावा? सकाळी उठल्यावर अंघोळ करून शांत बसून किंवा उभं राहून मंत्रजप करा. शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जपा. मन, शरीर आणि वाणी तिन्ही एकत्रित आणि जागरूक ठेवा. मोबाईल, टी व्हीपासून दूर राहा. जप झाल्यावर किमान पाच मिनिटं शांत बसा. नामाचा प्रभाव मनावर उतरू द्या. निद्रास्थितीत जप करायचा असेल तर काय?
जर तुम्हाला झोपताना मंत्र ऐकायचा असेल किंवा मनोमन जप करायचा असेल तर ते फक्त शांततेने, आदरपूर्वक आणि शरीर सरळ ठेवून करा. डोकं उंचावर, शरीर सावध आणि मन सजग ठेवा. तेव्हा तो जप निद्रेला ध्यानात रूपांतरित करतो, जे उच्च साधनांच्या मार्गात फारच शुभ मानलं जातं. मित्रांनो, देवाचं नाव घेणं ही महान गोष्ट आहे, पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे ते नाव योग्य पद्धतीने घेणं. अंथरुणावर पडून झोपेच्या छायेत घेतलेलं नाव हे तुमचं पुण्य वाढवत नाही, उलट त्याचा प्रभाव कमी करतो. आजपासून ही सवय बदला, कारण देवाचं नाव हे अंथरुणावर नाही तर मनाच्या सिंहासनावर असायला हवं. मित्रांनो, जर ही माहिती मनाला भिडली असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी जप योग्य पद्धतीने करणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.